श्री गुरुदेव दत्त. द्रष्ट म्हणजे काय, द्रष्ट कशी लागते व त्यावर रामबाण उपाय. जसे की पाणी सुटते अगदी तसंच चांगली काही तर म्हणजे गोंडस हसत खेळत बाळ आणि हसता खेळता निरागस चेहरा बघून समोरच्या व्यक्तीच्या डोळ्यात एक वेगळी वाईट विचारांची शक्ती निर्माण होते, ती म्हणजे द्रष्ट लागणे, नजर लागणे. मुलांवर नकारात्मक शक्तीचा प्रभाव लवकर पडतो, कारण त्यांचे मन मस्तिष्क मोठ्या लोकांच्या तुलनेत खूप कमकुवत असते. जर एखाद्या व्यक्तीने लहान मुलाकडे एकटक पाहिले तर ते मूल रडू लागते. तसेच मोठ्या व्यक्तीच्या बाबतीत अनेक वेळा असे घडते की करिअरमध्ये खूप मेहनत करूनही तुम्हाला चांगले परिणाम मिळत नाहीत किंवा तुमचे अभ्यासात मन लागत नाही. घरात कलह आणि वाद निर्माण होतात. घरात शांततेचं वातावरण नसते आणि प्रत्येक वेळी कोणाची तरी तब्येत बिघडते. हे सर्व द्रष्ट लागणे, निगेटिव्ह एनर्जी देखील होऊ शकते. वाईट दृष्टीपासून मुक्ती मिळवण्यासाठी कोणते उपाय करू शकतात ते जाणून घेऊया. प्राचीन काळापासून लोक वाईट दृष्ट दूर करण्यासाठी अनेक मार्गाने प्रयत्न करीत आहेत. आज आपण काही सोपे उपाय जाणून घेणार आहोत. आपल्यापैकी बहुतेक लोकांसोबत हा प्रकार घडतो. तुमचं सगळं चांगलं चाललेलं असतं आणि अचानक दिवस फिरल्यासारखं वाटू लागतं. घरात सातत्यानं भांडणं होणं, अचानक घरातील सदस्य आजारी पडणं, लहान मूल सतत किरकिर करणं, घरातील काचा अचानक फुटणं, भांडी अचानक पडणं, घरात प्राणी असतील तर त्या प्राण्यांचं सतत ओरडणं, अचानक खर्च वाढणं, शेजाऱ्याचं विरोधात जाणं, एक प्रकारचा थकवा जाणवणं, सतत डोकं जड होतंय असं जाणवणं, डोळ्याखाली काळी वर्तुळं वाढणं, झोप उडणं, ठरलेल्या कामात सतत अडथळा येणं अशा प्रकारची लक्षणं दिसत असतील तर आपल्या मनात प्रश्न येतो की असं नेमकं काय घडतंय? तर हे बहुतेकदा वास्तुदोषामुळं घडतं किंवा नजर दोषामुळं. परंतु बहुतेक वेळा या सर्व अडथळ्यांच्या मागे कारण असतं ते म्हणजे नजर दोष. नजर दोष म्हणजे नजर लागणं किंवा द्रष्ट लागणं. आपण नजर दोषांची लक्षणं तर जाणून घेतली, पण नजर नेमकी लागते कशी आणि नजर दोष दूर कसा करावा, नजर कशी काढावी याचे उपाय जाणून घेऊया.
नजर लागते म्हणजे नेमकं काय होतं? प्रत्येक व्यक्तीचा एक ऑरो असतो, जे वैज्ञानिकही मान्य करत आहेत. ऑरोवर दुसऱ्यांच्या विचारांचा, सहवासाचा परिणाम होत असतो. जर त्यावर वाईट विचारांचा, सहवासाचा परिणाम झाला तर आपला ॲरो डिस्टर्ब होतो, म्हणजेच द्रष्ट लागते. ज्योतिषशास्त्रानुसार म्हणणं झालं तर व्यक्तीच्या विचारांचा परिणाम त्यांच्या सभोवतालच्या वातावरणावर होतो. एखादी व्यक्ती आपल्या मनात जेवढे चांगले विचार करत असेल तेवढं त्या व्यक्तीच्या सभोवतालचा अदृश्य तेज चमकतं जातं, पांढरं होतं. हेच जर एखादी व्यक्ती मनात सातत्याने वाईट विचार करत असेल तर तेवढ्याच प्रमाणात तिच्या सभोवताली काळ्या रंगाचं अदृश्य तेज बनतं जातं. सतत वाईट विचार करणाऱ्यांच्या चेहऱ्यावर निगेटिव्हिटी दिसते, नकारात्मकता दिसते. वाईट विचार करणाऱ्या व्यक्तीभोवती नकारात्मक शक्ती निर्माण होते आणि नजर लागण्याचे प्रकार घडतात. नजर कधी लागते? असं म्हणतात की एखाद्या शत्रूची किंवा आपल्याबद्दल वाईट चिंतन असलेल्या माणसाची नजर आपल्या चांगल्या गोष्टीवर पडणे आणि आपण त्याला आपण नजर लागली किंवा द्रष्ट लागली असं म्हणतो. जेव्हा एखादा व्यक्ती चांगलं यश मिळवतो, नाव कमवते तेव्हा त्याच्या आजूबाजूला त्याचा मत्सर करणारे लोक सुद्धा असतात आणि हे ईर्ष्या मत्सर करणारे लोक आपल्या प्रगतीसाठी हानिकारक असतात. नजर कशी काढावी? नजर दोष दूर करण्याचे उपाय. संध्याकाळी हातात खडा मीठ घेऊन उलटसुलट दिशेने ओवाळावं आणि नंतर ते बादलीत पाण्यात टाकावं किंवा मग वाईट नजरेपासून मुक्त होण्यासाठी थोडेसे खडे मीठ घ्या आणि ते 7 वेळा डोक्याच्या वरच्या बाजूला काढा. नंतर ते एका ग्लास पाण्यात टाका. त्यानंतर ते फेकून द्या. 2. नजर लागू नये म्हणून घराच्या एखाद्या कोपऱ्यात, कामाच्या ठिकाणी निळ्या रंगाच्या डोळ्यांचा नजर रक्षा कवच वापरावा. 3. तुम्ही ब्रेसलेटमध्ये किंवा गळ्यातील चेनमध्ये निळ्या रंगाच्या डोळ्याचं नजर रक्षा कवच घालू शकता, जे बाजारात सहजपणे उपलब्ध असतं.
4. काही ठिकाणी ज्वारीची भाकरी, त्यावर लाल तिखट आणि तेल घालून नजर काढतात. 5. नजर लागू नये म्हणून दारावर काळी बाहुली, लिंबू, मिरची, बिबवा देखील लटकवला जातो. 6. वाईट दृष्ट दूर करण्यासाठी उपाय. तांब्याच्या भांड्यात पाणी आणि ताजी फुले घ्या आणि वाईट नजरेने प्रभावित व्यक्तीच्या डोक्यावरून वेळ काढून टाका. त्यानंतर ते पाणी झाडाखाली टाकून द्या. जर तुमची जेवणावरून वासना उडाली असेल तर चिंचेच्या बिया घ्या आणि 7 वेळा डोक्यावरून काढा. यानंतर ते जाळून टाका. 7. कोरड्या लाल मिरच्या डोक्यावरून 7 वेळा काढा, नंतर जाळून टाका. हातात किंवा पायात काळा धागा बांधल्याने वाईट नजरेपासून मुक्ती मिळते. 8. हनुमान चालिसा आणि बजरंग बाण याचे जप केल्यानेही वाईट नजर टाळता येते. 9. वाईट नजर टाळण्यासाठी पंचमुखी किंवा हनुमानजींचे लॉकेट घाला. 10. मुलांवरून नकारात्मक शक्तींचा प्रभाव लवकर पडतो, कारण त्यांचे मन मस्तिष्क मोठ्या लोकांच्या तुलनेत खूप कमकुवत असते. जर एखाद्या व्यक्तीने लहान मुलाकडे एकटक पाहिले तर ते मूल रडू लागते. दृष्ट झाल्यानंतर मुलामध्ये विविध बदल दिसून येतात. उदा. एखाद्या मुलात दृष्ट लागली तर ते मूल रडू लागते, त्याचे शरीर तापाने फणफणते, चिडचिड करणे इतर गोष्टी दिसून येतात. काही सोपे उपाय करून मुलांच्या या समस्या दूर केल्या जाऊ शकतात. एका दिवसात नजर काढण्यासाठी प्रभावशाली उपाय. तुमच्या मुलाला वारंवार दृष्ट लागत असेल तर मंगळवारी एका चांदीच्या तावीजमध्ये हनुमानाच्या मूर्तीवरील शेंदूर भरून घ्या. हे तावीज काळ्या दोऱ्यात बांधून मुलाच्या गळ्यात घालावे. लवंगीला ज्योतिषशास्त्रात खूप महत्त्व आहे, ज्यामुळे वाईट नजर दूर करण्यासाठी लवंगाचे उपाय फायदेशीर ठरतात. जर तुमच्या घरातील कोणत्याही सदस्याला नजर लागली असेल तर संपूर्ण लवंगा घ्या आणि त्या वाईट नजरेने प्रभावित व्यक्तीच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा सरळ आणि 7 वेळा उतरवून टाका आणि नंतर जाळून टाका.
असे केल्याने नजरेपासून मुक्ती मिळते. 4. जर कोणाला वाईट नजर लागली असेल तर काळ्या कपड्यात नारळ बांधून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर बांधा. यामुळे नजर लागली असेल तर आराम मिळतो. याशिवाय काळ्या कपड्यात गुढ्या बांधून घराच्या मुख्य दरवाजावर लटकावा. नजर लागली असेल तर हा उपाय करण्यासाठी मंगळवारी सर्वोत्तम दिवस मानला जातो. सकाळी स्नान करून हनुमानजींना पूजा करावी. यावेळी त्यांना लाल चोळा आणि लाल लाडू अर्पण करा. हा उपाय सलग 7 मंगळवार करा. तुम्हाला वाटतंय की एखाद्या व्यक्तीच्या तुमच्या मुलांना नजर लागलीये तर त्याच्या व्यक्तीचा हात तुमच्या मुलांच्या डोक्यावरून फिरवून घ्या. यामुळे नजरदोष नष्ट होतो. 7. घरामध्ये कोणत्याही प्रकारचा कलह असल्यास किंवा घरातील कोणत्याही सदस्याला नजर लागल्याचे वाटल्यास दररोज सुंदरकांडचा पाठ करावा. तसेच घरात अगरबत्ती लावावी. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. घरातील लहान बाळाला नजर लागलीये असे वाटल्यास, ते सतत रडत असल्यास, चिडचिड करीत असल्यास एका तांब्याच्या पेल्यात पाणी आणि ताजे फूल घेऊन बाळाच्या डोक्यावरून 11 वेळा फिरवा. यामुळे वाईट नजर दोष नष्ट होतो. 9. जर तुम्हाला वाटत असेल की व्यवसायाला एखाद्याची नजर लागली आहे, ज्यामुळे व्यवसाय अचानक ठप्प झाला आहे, तर व्यवसायाच्या ठिकाणी लाल रंगाची हनुमानाची मूर्ती किंवा चित्र लावा. 10. रोज सकाळी त्याला लाल फुले अर्पण करा. तसेच धंद्याच्या ठिकाणी शंखामध्ये पाणी शिंपडावे. असे केल्याने व्यवसायात खूप तेजी येते आणि नजरदोष नष्ट होतो. 11. मुलाला अंधाराची किंवा एकटे कुठे जाण्याची भीती वाटत असेल तर शुक्ल पक्षातील एखाद्या मंगळवारी हनुमान चालिसाचे पुस्तक हनुमान मंदिरात अर्पण करा. त्यानंतर हनुमानाच्या उजव्या खांद्यावरील शेंदुराने मुलाला टिळा लावून लाल आसनावर बसवून हनुमान चालिसाचे पाठ करावेत. या उपायाने मुलांची भीती दूर होईल.
12. नजर लागलेली असेल तर मंगळवार हा दिवस सर्वोत्तम मानला जातो. या दिवशी सकाळी स्नान करून हनुमानजींची पूजा करावी. त्यांना लाल चोळा आणि लाडू अर्पण करावे. हा उपाय सलग 7 मंगळवार करावा. 13. काळ्या कपड्यात गुढ्या बांधून घराच्या मुख्य दरवाजावर लटकाव्यात. घराच्या छतावर कचरा साचू देऊ नये. तुटलेला आरसा किंवा काच वापरण्यात वाईट.